किती आहे ती आज?
दोन दोन.
हा.
दोन आहे ती.
होय, ही काय आळणी रस आहे काय?
हे काय मटण आहे आता.
होय राव. हा. हे कशासाठी काढलंय?
ही गिरवी.
ग्रेव्ही आहे होय. चांगलं आहे की राव. आणि त्या पलीकडल्या पातेल्यात काय? हा हा हा.
नमस्कार मित्रांनो, सकाळपासून व्हिडिओ काढायला जमलं नाही, कारण की भाजी आज माझ्याकडं खरं त्याची भाजी माझ्याकडे होती बनवायला. तर भाजी वगैरे सगळं बनवून झालं आहे. माणसं जेवायला पण लागलेत. काय काय हो का दिसतात का तिकडं पण दोघं तिघं जण जेवायला बसले, सगळेजण जेवायला बसले ती. आणि आता कसं झालं आहे, भाजीला मी आचार्य होतो. काल वेगळा आचार्य होता, आज वेगळा आहे. म्हणजे आज मी आहे वेगळा, म्हणजे मी आहे. काल मी पण होतो, पण मी जास्त इंटरेस्ट घेतला नव्हता. भाजी कशी झाली आणि कसं काय आता कोण जेवलं आहे? आता संदीप इकडे आहे. संदीप जेवला. संदीप, जेवण केलं तू?
एक नंबर भाजी झाली. नानाच्या हातची टेस्ट एक नंबर.
हां.
नाना कसं म्हणतात तसं. होय.
हा हा हा. रे भाऊ, अं, जेवला का तू?
हा.
का जेवायचं?
जे व्हायचे बघायची दत्तनाची क्वालिटी कशी.
हा.
आता काय झालं, आता थोडं शांत होणार आहे.
हा.
संध्याकाळी परत बरीच जण येणार, गर्दी होणार आहे आणि जेवू थांबा.
हा, हा, जेवू, हा.
सांगतो क्वालिटी.
हा, क्वालिटी क्वांटिटी सांगा कशी झाली ती सांगेल. सचिन भाऊ, कसं आहे? हा, छान ना? तू पण खावा तर दिसाचा व्हिडिओ मध्ये सारखं.
की मग बोला.
हा? बाबा, इकडं भात टाकलं शिजाय आता. पलीकडं भाजी, तिकडं फ्राय, तिकडं ताटं बनवायचं चालू आहे, तिकडं भाकरी चालू आहे पलीकडं. तर अशा प्रकारे सगळं सरासरी आज गटारे असल्यामुळे चालू आहे. तर या सगळीजण जेवायला खरं म्हणजे तुम्हाला पण चव कळेल कसे काय. अडीचशे रुपयात फुल जेवण.